So hello friends, good morning. तर बघा, आता सकाळचे वाजलेले आहेत 9 आणि काल रात्री तर तुम्ही बघितलंच होतं, मला टाईम झाला होता बॅग पॅकिंग वगैरे करून झोपायला 12:30 वाजले होते. तर आता मला आहे 9:30 वाजताची ट्रेन. तर माझी आंघोळ वगैरे सगळे झाले, बॅग वगैरे सगळी पॅकिंग केली आहे. तर आता मी निघणार आहे 9:30च्या ट्रेनने. इथं माझी मम्मी बनवतीये नाश्ता आणि इथं आहे आपला आलोक, तो करतोय नाश्ता. आणि बघा, इथं बाकीचे बसले सगळे. इथं बसली माझी बहीण आणि इथं बसला माझा भाऊ. अरे ब्लरी करताय. तर आता मी निघणार आहे 9:15 वाजता. तर चला, आता डायरेक्ट आपण भेटूया जिंतीमध्ये. सो फायनली मी निघाली आहे. बघा, माझा भाऊ मला सोडवायला. स्टेशनवर चालली आहे.
वडापाव गरम आहे, गरम गरम.
सो फ्रेंड्स, फायनली मी पोचली आहे बघा जिंतीच्या स्टेशनला आणि इथं आहे मागे ब्रिज. इथं आहे माझी बॅग. ही बॅग एवढी जड आहे, मला वरतीच घेऊन जाता येणार, त्या पलीकडे जायचं आहे मला. सो आपलं चालली आहे मी हळूहळू असं वरती. तर बघू मी जाऊ शकते का नाही. फोन केला होता मी स्वीटीला पण आणि पांडुरंग सरांना पण. तर सर निघालेत घरातून मला नेण्यासाठी. सो चला, तोपर्यंत मी हळूहळू वरती चढते. फ्रेंड्स, फायनली मी एवढी जड बॅग घेऊन वरती चढले. आता परत खाली उतरायचं आहे. आह. मी खाली येऊन थांबली आहे. इकडून येतात वाटतं सर, मला पण नाही माहिती. इकडून पण एक रस्ता आहे आणि इथून पण एक रोड दिसतोय. आता सर कुठून येतं ते मला नाही माहिती. मी पलीकडून तर आली आहे, इथे उभी राहिली आता. बॅग पण कशी बशी मी आणली मला माहिती आहे, दम लागला मला. सो आता बघू, येतीलच. अजून तर नाही आले. थांबली मी इकडे वाट बघत, तहान लागली मला आता. सो चला, सर आल्यावर मी ब्लॉग कंटिन्यू करते.
Control. Beauty at no hidden cost. Love beauty and planet.
नवरीबाई, काय काय केलंय सांग की आज.
आज फेशियल केलं मस्त असं यांनी, या मॅडमने, आणि ही मेहंदी काढली ही राणीने काढली.
राणी
आता ह्या हातावर मी काढणार आहे.
मी काढणार आहे.
तर आता वाजले संध्याकाळचे 7.
तर बघा हिला 7 वाजलेत आणि मी आले किती वाजता माहितीये? किती वाजता आले? 10:30लाच आले.
10, 11, 11.
10:22ला ट्रेन आलती.
हा, मग 11, 11:15 वाजता आले.
हा, घरी आले, मग जेवण केलं, मग फेशियल हे तेच करत बसले.
फेशियल केलं, सगळ्यांचं फेशियल केलं आणि आता मेहंदीला मुहूर्त लागलेला आहे.
7 वाजले. तसं तरी जातं व्हायला पाहिजे होतं सगळं हाताचं पायाचं. पण आता बघू.
बघू.
मला एवढी परफेक्ट येत नाही, पण तरी मी ट्राय करते.
असू द्या, चालतंय.
चालेल ना? बघ, नाही तर चांगली ना आली तर म्हणशील बाई काहीतरी.
नाही चालतंय, नाही, हा चालतंय.
चा
काय झालं का सगळ्यांचं?
मी
झाले का नाही नवरीची मेहंदी? दोघे दोघे. अगं बाई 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 बाई, बघू कशी काढली डिझाईन. कोणाची चांगली आहे ती बघू आपण. एकीकडे रिया आणि एकीकडे राणी. ही रियाने काढली हा, आणि ही राणीने काढली. राणीची ऑलमोस्ट झाली सगळे दोन्ही हाता, दोन्ही हात झाल्या. मागणं पुन्हा असतं काय? राणीचा घाम निघला वा काढू काढू. आता हे किती तासभर लागला अजून? अयो, मला तर आता काय.
हे बघू, ही तर गेली सगळी. काय म्हणताय तुमच्या जावाय बापू सुसूबाई
काय नाही बरं म्हणते. सासूबाई.
जावई बापू.
सासूबाई?
सासूबाई आम्हाला काढून दे ना तुझ्या हातानं.
हो, काढते काढते काढते.
काढा काढा आता त्यांना काढा.